आपल्या अवचेतन मनाची शक्ती. मित्रांनो, आपण ह्या सिरीजमध्ये पार्ट टू आज पाहणार आहे की आपलं मन कसं काम करतं, how our mind works. मित्रांनो, आपलं जे अवचेतन मन आहे हे अतिशय पॉवरफुल आहे आणि ट्रेजर हाऊस आहे, म्हणजे देवाने आपल्याला दिलेली सगळ्यात मोठी खजाना आहे थोडक्यात सांगायचं तर. आणि त्याच्यावरती मी पार्ट वन बनवलेला आहे पहिला. तुम्ही पार्ट वन जर नसेल पाहिला तर इथं डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला इमिजिएटली पहिलीच लिंक दिसेल पार्ट वन ची. तर तुम्ही डिस पार्ट वन पहा पहिला आणि नंतर तुम्ही हा व्हिडिओ पहा पार्ट टू. हा व्हिडिओ पार्ट टू आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत मित्रांनो की आपलं माइंड कसं काम करतं. देवाने दिलेली आपल्याला ही सगळ्यात subconscious mind, आपली अवचेतन मन ही दिलेली सगळ्यात मोठी पॉवरफुल गोष्ट आहे. पण प्रॉब्लेम काय, आपल्याला माहीतच नाही की how it works आणि कसं हे ट्रेजर हाऊस आहे किंवा खजाना दिलेला देवाने आपल्याला. आणि आपण म्हणतो ना, your wish is my command, जिनी म्हणतो की तुम्ही जे सांगाल ते होईल, तसं मित्रांनो आपलं माइंड काम करतं. आपण जर निगेटिव्ह काम त्याच्याकडून करून घेतलं तर निगेटिव्ह गोष्टी घडतील आपल्या लाईफमध्ये, आणि पॉझिटिव्ह जर विचार केले, पॉझिटिव्ह थॉट्स असतील तर पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडतील. पण पहिलं तुम्ही पार्ट वन पहा, जर नसेल पाहिला तर डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला त्याची लिंक मिळेल, क्लिक करा, आता तो पार्ट पहा. दोन प्रकारचे माइंड असतात, एक तर कॉन्शियस माइंड, चेतन मन, आणि दुसरं म्हणजे subconscious mind, अवचेतन मन. आपण विचार करतो कॉन्शियस माइंडनी, पण जर आपण हॅबिच्युअली तसाच तसाच विचार करायला लागलो लागलो तर मित्रांनो तो आपल्या सबकॉन्शियस माइंडला बाय म्हणजे आपलं एक सेकंड नेचर तयार व्हायला सुरुवात होती. आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडला जसं आपण प्रोग्रामिंग करू तो कधीच आपल्याला चॅलेंज नाही करत किंवा तो आपल्याला उलटून प्रश्न नाही विचारत की अरे असा का विचार करतोस तो. तो काय म्हणतो की your wish is my command, तुम्हाला जे पाहिजे ते मी देणार. मग तुम्ही निगेटिव्ह थॉट्सचा विचार करताय का तुम्ही पॉझिटिव्ह थॉटचा विचार करताय, तो तुम्हाला प्रश्न नाही विचारणार. जसं आपण त्याला प्रोग्रामिंग करणार आहे तसं आपलं subconscious mind काम करायला सुरुवात करतो. आणि मित्रांनो हे आपल्याला डिरेक्ट करत असतं. मग जर आपण वाईट विचार करत असू तर वाईटाच्या दिशेने आपण चाललोय, चांगले विचार करत असू, चांगल्या गोष्टी जर आपण थॉट्समध्ये आणल्या तर आपल्या सबकॉन्शियस वरती त्या चांगल्या गोष्टींचा प्रभाव पडून तर एक प्रकारे जसे आपण एक रूट तयार होतो ना, रस्ता एक आपण म्हणतो ना की जर आपण बघा जंगलातून किंवा जिथं खूप असं गवत आहे आणि तिथून जर सारखेच लोक जायला लागली तर तिथं एक छोटासा रोड तयार होतो. तसंच आपल्या आपल्या सबकॉन्शियस माइंड वरती ते ठसे पडायला लागतात किंवा स्टॅम्पिंग होतं थोडक्यात, आणि तशा गोष्टी आपल्या लाईफवरती लाईफमध्ये घडायला सुरुवात होतात. तर आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार की आपलं मन कसं काम करतं. जसं सबकॉन्शियस माइंडला एकदा कळालं की आपल्याला ह्या गोष्टी पाहिजे, तो कामाला लागतो.
मग तो तो तुमच्याशी भांडत नाही की तुम्हाला जसं मी विचार म्हटलं, सांगितलं तुम्हाला की तो प्रश्न नाही विचारत आपल्याला, त्याला काही म्हणजे he doesn't care की अरे ही चांगली गोष्ट आहे का ही वाईट गोष्ट आहे. एखाद्याला म्हणजे सुसाईड करण्याची इच्छा होतीये का एखाद्याला काहीतरी लाईफमध्ये काहीतरी ग्रेट बनण्याची इच्छा होती, तो तो म्हणत नाही की बाबा हे वाईट आहे आणि हे चांगलं आहे म्हणून. तो तुम्ही जे ऑर्डर देताय त्याला सारखं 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 आपण थिंकिंग करतोय, मग तुम्ही जर वाईट विचार करत असाल तर तुमच्या लाईफमध्ये फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन, अँझायटी, त्रास, तुम्हाला लॅक ऑफ कॉन्फिडन्स आणि लॅक ऑफ बिलीफ आणि सगळ्या ह्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये आपण आकर्षित करतोय जसं आपण सारखा विचार करतोय तसं. आणि जर आपण पॉझिटिव्ह विचार करतोय तर happiness, abundance, health, wealth, prosperity, good relations आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या लाईफमध्ये आकर्षित करू. तो म्हणतो your wish is my command. तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही जसं जास्त थिंकिंग करणार आहे त्याप्रमाणे त्या गोष्टी मी तुमच्या लाईफमध्ये आणून देणार आहे. मी तुम्हाला चॅलेंज नाही करणार, मी तुम्हाला विचारणार नाही. आणि जर मित्रांनो असा कोण माणूस आहे की ज्याला चांगल्या गोष्टी नको आहेत आपल्या लाईफ, पण तरी सुद्धा बऱ्याच वेळा आपण निगेटिव्ह थिंकिंगचे इतके आदी झालेलो असतो, इतके आपण त्याच्या बळी पडलेलो असतो की आपल्याला माहिती आहे की ही वाईट गोष्ट आहे, तरी सुद्धा आपण कंट्रोल नाही करू शकत बऱ्याच वेळा. आणि मित्रांनो या व्हिडिओचा आणि या चॅनलचा पर्पज हाच आहे की आपल्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड करणे, आपलं स्किल डेव्हलप करणे, आपली आपली बिलीफ सिस्टम वाढवणे, आपले लाईफला एन्जॉय करणे, लाईफला लाईफ is beautiful, जीवन खूप सुंदर आहे मित्रांनो. आणि त्या सुंदर जीवनाला आपल्याला पूर्णपणे एन्जॉय करायचे, उपभोगायचे. आपल्याला जन्माला आला, कधी गेला आणि कधी आला कळालंच नाही, असं नाही करायचं. आपल्याला काहीतरी या लाईफमध्ये आलोय तर काहीतरी अचीव्ह करायचे, काहीतरी आपण, because परत हे मनुष्य जन्म कधी मिळेल आपल्याला माहित नाही. तर जो हा देवाने जी अपॉर्च्युनिटी आपल्याला दिलेली ह्याचं सार्थक करायचंय मित्रांनो. आणि ह्या चॅनलचा पर्पजच तो आहे की आपला कॉन्फिडन्स बिल्ड करणं, आपली सेल्फ इमेज बिल्ड करणं, सेल्फ इस्टीम बिल्ड करणं, स्वतःवरती प्रेम करणं, दुसऱ्यांवरती प्रेम करणं आणि लाईफला एन्जॉय करणं, आपले स्किल डेव्हलप करणं, जेणेकरून आपण म्हणजे फायनान्शियली आणि हेल्थ वाईज म्हणजे आपण ह्या basically I am a life coach है ना, तर ह्या गोष्टी आपण ह्या चॅनलवरती शिक शिकतो मित्रांनो, पाहतो, ऐकतो व्हिडिओजमधून तुम्ही. आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, आणि की खूप सुंदर सुंदर व्हिडिओज येत राहणार आहेत. आणि बेल आयकॉन पण जरूर दा प्रेस करा आणि चॅनलच्या ह्या व्हिडिओला लाईक करा. आणि कॉमेंट्स, तुमचे जे कॉमेंट्स असतात मित्रांनो, माझ्यासाठी एखादी फीस्ट आहे. जशी रविवारी हॉस्टेलचे मुलं जे असतील त्यांना माहिती आहे की रविवारी सकाळी आपल्याला एक फीस्ट मिळायची. तर तुम्ही हॉस्टेल लाईफ एन्जॉय केलंय का? मला कॉमेंटमध्ये जरूर सांगा की मी हॉस्टेलवरती होतो, कुठल्या सिटीमध्ये होते तुम्ही ते पण जरूर सांगा. मी नागपूरला होतो हॉस्टेलला, बऱ्याच दोन तीन ठिकाणी मी हॉस्टेलचं लाईफ एन्जॉय म्हणजे एन्जॉय केले, मजा केली. पण तर मित्रांनो तुम्ही जरूर मला कळवा हॉस्टेलला होते का तुम्ही. तर फीस्ट असते तर तसे तुमचे कॉमेंट्स हे माझ्यासाठी फीस्ट आहे मित्रांनो. तुमचे कॉमेंट्सनी मला अजून चांगले व्हिडिओ बनवायचे, अजून चांगले काम करण्याची इच्छा होती. तर त्यामुळे प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे कॉमेंट्स जरूर मला म्हणजे फीडबॅक मला देत जावा. मग तो काही चांगला फीडबॅक असेल किंवा तुमची क्रिटिसिझम सुद्धा माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला एखादी गोष्ट नाही आवडली जरूर मला सांगा की बाबा तुम्ही ही गोष्ट असं करताय. काही आपल्याला सगळ्यांच्या बेनिफिटसाठी ह्या चॅनलला ग्रो करण्यासाठी तुमची मला मदतीची गरज आहे. मित्रांनो, जसं मी तुम्हाला आता बोललो की जसं आपण थॉट्स एक एखाद्या निगेटिव्ह असू द्या अथवा पॉझिटिव्ह असू द्या, वाईट थॉट असेल किंवा चांगला थॉट असेल, सबकॉन्शियस माइंडवरती तो सारखा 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 यायला लागला की तिथं ठसे उमटतात आपल्या सबकॉन्शियस माइंडवर. म्हणजे आपण म्हणतो ना इम्प्रेशन, इम्प्रेशन्स, तिथं असा ठसा उमटल्यासारखा होतो आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती आणि तो त्या गोष्टींना आपल्या लाईफमध्ये आणायला सुरुवात करतो. He doesn't care की ही गोष्ट चांगली आहे का वाईट आहे तुमच्यासाठी, त्याला त्या गोष्टीची फिकर नाहीये. तो म्हणतो ह्या माणसाला ही गोष्ट लागते. मग जर आपण सारखं सारखं म्हणत असतो की कडकी आहे, पैसे नाही आहेत, नाही जमणार रे मला, माझ्याकडे पैसेच नाही आहेत, अकाउंटमध्ये एकदम मोकळं आहे, अकाउंट काहीच नाहीये त्याच्यामध्ये, सारखं सारखं हे हे म्हणायला लागलो ना तर आपल्याला ऍक्च्युली पैसे पाहिजेत जास्त, पण सबकॉन्शियस माइंडला काय वाटतं की या माणसाला बहुतेक अकाउंटमध्ये पैसे नको आहेत. subconscious mind हा म्हणजे असा विचार करतो की जी गोष्ट तुम्ही सारखी बोलताय ना त्याला असं वाटतं की ही घ्यायला माणसाला पाहिजे. जर आपण असं बोलायला लागलो ना की पैसे नाही आहेत माझ्याकडे, माझ्या माझ्याकडे काहीच नाही, म्हणजे अमाऊंटच नाही काही अकाउंटमध्ये, पैसेच नाही आहेत, एकदम कडको आहे, ब्रोक आहे मी आता सध्या एकदम. तर मित्रांनो सबकॉन्शियस माइंडला वाटतं की बहुतेक या माणसाला हे गोष्ट लागते म्हणून हा माणूस हा सारखं सारखा, आणि ती अजून आपली क्रिटिकल सिच्युएशन व्हायला सुरुवात होते. पण जर आपण असं बोलायला सुरुवात केलं की I am doing good financially, I I am secured financially, I am secured financially, म्हणजे मी फायनान्शियली एकदम सिक्युअर्ड आहे, I am well off financially, माझं आर्थिक मॅनेजमेंट व्यवस्थित आहे, सगळ्या माझ्या आर्थिक नियोजन व्यवस्थित प्लॅनिंग प्रमाणे चाललंय, भले आत्ता नसू द्या पण बोलायला सुरुवात करा, कारण की सबकॉन्शियस माइंडला वाटेल का रे या माणसाला बहुतेक त्याचं मॅनेजमेंट, आर्थिक सगळं व्यवस्थित पाहिजे, आणि त्या गोष्टी आपल्या गोष्टी लाईफमध्ये यायला सुरुवात होती. काय जे आपण बोलतोय ना, सगळ्यात जास्त पहिलं आपण ऐकतो, आणि आपण जे ऐकतो आणि त्याचे ठसे या सबकॉन्शियस माइंडवरती म्हणजे अवचेतन मनावरती उमटतात आणि त्याच गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडायला सुरुवात होतात. आणि म्हणूनच पूर्वीच्या काळची लोक म्हणायचे शुभ शुभ बोला, शुभ शुभ बोला, म्हणजे भलतं चालतं काही पण बोलू नका. पूर्वीच्या काळच्या लोकांना ह्या गोष्टींचं ज्ञान होतं मित्रांनो, आणि त्यामुळे ते म्हणायचे शुभ शुभ बोला. पण आपल्याला त्याचं सायंटिफिक रिझन माहित नव्हतं, आपलं फक्त आपण हे ऐकले. पण त्याचं सायंटिफिक रिझन हे आहे की तुम्ही जे बोलताय ते दिवसातलं तुम्हीच ऐकताय सगळ्यात जास्त. माणूस स्वतःशी सगळ्यात जास्त बोलतो, आणि जर ते निगेटिव्ह असेल, full of doubt, full of fear, full of anxiety, full of अविश्वास, स्वतःवरचा अविश्वास, दुसऱ्यांवर अविश्वास, डाऊट, भीती वाटते आपल्याला, आपल्याला डिस्पेअर आहे, म्हणजे आपण का म्हणतो ना आपण फ्रस्ट्रेशन आणि डिप्रेशनचे थॉट्स आपल्या मनामध्ये येतात, तर त्याच गोष्टी सबकॉन्शियस माइंडवरती ठसा उमटतोय त्याचा, आणि त्याच गोष्टी सबकॉन्शियस माइंडला वाटते की या माणसाला पाहिजेत, म्हणून तो आपल्याला त्या गोष्टी द्यायला सुरुवात करतो. आणि मग ती वाईटातली वाईट जरी गोष्ट असेल तरी आपल्याला वाटतं ही राईट गोष्ट आहे आपल्या, कारण की आणि ती गोष्ट आपल्या हातून घडायला सुरुवात होते मित्रांनो. त्यामुळं जर निगेटिव्ह थॉट आला तर इमिजिएटली त्या थॉटला कॅन्सल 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 असं म्हणायचं, आणि त्या थॉटच्या जागेवरती इमिजिएटली पॉझिटिव्ह थॉट विचार करायचा. कुठलाही वाईट थॉट आला आपल्या मनामध्ये, आपल्याला कळतं ते गोष्ट की हा वाईट थॉट आहे, इमिजिएटली तिथं थांबायचं आणि कॅन्सल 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 असं तीन वेळा आपल्या मनातल्या मनात म्हणायचं आणि पॉझिटिव्ह विचार करायचा, त्याच्या अपोजिट विचार करायचा की माझ्याकडं आपण माझे कडकी असे म्हणण्यापेक्षा सगळं व्यवस्थित चाललंय, माझे सगळे दिवस चांगले यायला लागलेले आहेत, financially I am doing good, I am doing good, speak what you want as if you already have it. जे पाहिजे ना ते असं बोला की जसं काय ते ऑलरेडी तुमच्याकडे आहे. Don't speak what you do not want which you have it. जर आता आपल्याकडे पैसे नाही आहेत ना, पण बोलू नका तोंडातून की माझ्याकडे पैसे नाही आहेत, सारखं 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 बोलू नका. का? कारण की सबकॉन्शियस माइंडला वाटेल, आपल्या अवचेतन मनाला की माणसाला बहुतेक ही सिच्युएशन आवडती, त्या माणसाला ही सिच्युएशन आवडती पैसे नसल्याची, म्हणून हा सारखा बोलतोय. तर I hope की तुम्हाला फरक लक्षात आला, म्हणजे अवचेतन आणि subconscious mind कसं काम करतं ते. जर आपण सारखं बोलतोय ना ती गोष्ट की यार काय मला सारखं सारखं त्रास होत असतो, हेल्थ बरोबर राहतच नाही माझं, हे कधी हे दुखतंय तर कधी ते दुखतंय, मित्रांनो, एक माणूस डॉक्टरांकडे गेला आणि डॉक्टरांना म्हणला की मी इथं हात लावला तर माझं डोकं दुखतं, मी इथं हात लावला तर माझं तोंड दुखतं, इथं हात लावला तर माझं नाक दुखतं, इथं हात लावला तर माझं कान दुखतोय, जिथं हात लावून तो पाठ दुखतोय. डॉक्टरांनी जरा त्याला चेक केला आणि डॉक्टर म्हणले तुझं दुसरं काही दुखत नाही, तुझं बोट दुखतंय, बोट. कारण की तू जिथं लावतो ना तिथं, जिथं असं प्रेस करतो तिथं ते बोट दुखायला सुरुवात होते. तर मित्रांनो, हा गोष्ट जोक राहील राहिला बाजूला, पण बेसिकली आपल्याला काय करायचं की सबकॉन्शियस माइंडला आपल्याला समजून घ्यायचं त्याची पॉवर. आणि याच्यामधूनच ग्रेट लोकांनी जे अचिव्हमेंट केलेले आहेत, they knew the power of their subconscious mind. आपल्या अवचेतन मनाची पॉवर त्यांना माहिती होती. आणि अशा प्रकारे आपलं मन काम करतं, अशा प्रकारे आपलं माइंड काम करतं. तुम्ही ह्या माइंडला मन वडाय वडाय आहे ना, बहीण बहिणाबाईंची कविता होती, कुठं सगळ्यात फास्ट काय, बुलेट ट्रेन नाहीये, रॉक रॉकेट नाहीये, जम्बो जेट नाहीये, सगळ्यात फास्ट आपलं मन आहे मित्रांनो, सगळ्यात फास्ट. आता इथे तर आता दिल्लीला पोहोचलो, आता इथे तर आता अमेरिकेला पोहोचलो. भयानक हे पॉवरफुल शस्त्र आहे आपल्या हातामध्ये आणि ह्याच्याने आपण आपलं आयुष्य घडवू शकतो. We are the designer of our life. आपणच आपले आपण जीवनाचे शिल्पकार आहोत, आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत. बरोबर आहे ना? हे वाक्य किती महत्वाचं आहे, आपण खूप वेळा हे वाक्य ऐकतो, वाचतो. मला वाटतं if I am not mistaken Vamanrao Pai यांचं हे वाक्य आहे का? मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मला कळवा की आप तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात, हे वाक्य कोणाचं आहे ते कॉमेंटमध्ये तुम्ही जरूर कळवा मित्रांनो. आत्ता आपण जे काय आहेत आत्ता हे आपण आहेत, मग खूप चांगल्या परिस्थिती असू किंवा मग खूप खराब परिस्थितीत असू, मे बी आपली हेल्थ वाईज, आपल्या रिलेशन वाईज, आपले finance wise, any sector in any area of our life, आत्ता जे काय आपण आहोत ते आहोत कारण की मागं आपण त्या प्रकारचे विचार केलेले आहेत. जर खूप चांगले आपण सिच्युएशन मध्ये आहोत आता, तर त्या प्रकारचे मागं तुम्ही विचार केलेले आहेत चांगले, आणि म्हणून तुम्हाला आत्ताची जी सिच्युएशन आहे ना, it is because of the thoughts you were thinking in the past. ज्या मागं भूतकाळामध्ये तुम्ही जे विचार करायचे, चांगल्या प्रकारचे विचार करायचे, म्हणून आत्ता आपण आहोत. आणि इथून पुढे आपण पुढचे दोन वर्ष पाच वर्षानंतर आपण कसे असणार आहोत ते डिपेंड करते आत्ता आपण कसे विचार थॉट्स आपले आहेत, आता निगेटिव्ह आहेत का पॉझिटिव्ह आहेत. पॉझिटिव्ह बिया पेरल्या, चांगल्या बिया पेरल्या, गहू पेरला तर ज्वारी उगवणार नाहीये, गहू पेरला तर गहूच उगवणार आहे, पण तो जास्त उगवणार आहे, कारण की एक पोतं उगव पेरलं तर तुम्हाला पाच पोती मिळणार आहे गहू. म्हणजे जर तुम्ही आता कंटिन्युअसली खराब थॉट्स जर पेरत असाल तुमच्या ह्या शेतीमध्ये, ही एक जमीनच आहे. हे जे आहे ही एक प्रकारची जमीन आहे. तुम्ही ह्याच्यात जे पेरणार आहे ते उगवणार आहे, पण ते खूप उगवणार आहे, ते खूप मोठ्या प्रमाणावर उगवणार आहे. आणि ते तुमच्याशी भांडणार नाहीये की तू ज्वारीच का पेरली, गहूच का पेरला, सोयाबीनच का पेरला, तर तुमच्याशी भांडणार नाहीये. तो म्हणतो की का अच्छा सोयाबीन पेरलंय ना, ठीक आहे, सोयाबीन पाहिजे तुम्हाला, याचा अर्थ भरपूर देतो, घ्या सोयाबीन. तुम्ही निगेटिव्ह पेरताय ना आता, तर तुम्ही विषारी झाड पेरताय, तुम्हाला विषारी झाड आणि त्याला भरपूर फळं मिळणार आहेत आणि त्या त्या बिया परत खाली पडून त्याच्यातून अजून झाडं तयार होणार वाईट. म्हणजे बेसिकली काय मित्रांनो, अशा प्रकारे आपलं मन काम करतंय. How our mind works या प्रकारे आपलं subconscious mind हे इतकं पॉवरफुल आहे की आपण लिटरली लाईफ लाईफमध्ये जे बनायचंय आपल्याला ते बनू शकतो by directing our subconscious mind in a particular direction. त्या डिरेक्शनमध्ये आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला जर सांगितलं की मला मला इकडं जायचंय, मला हे लाईफमध्ये हे अचीव्ह करायचंय, तो म्हणतो your wish is my command, मी तुमचा सेवक आहे, तुम्ही माझे बॉस आहात, तुम्ही जे सांगाल ते होईल. म्हणूनच मित्रांनो काय करायचं आता आपल्याला, जर आपला जो निगेटिव्ह पॅटर्न आहे ना त्याला जर बदलायचा असेल, आपली जर निगेटिव्ह थिंकिंगचा जो पॅटर्न सेट झालाय समजा, त्याला जर आपल्याला बदलायचं असेल तर इमिजिएटली बटन दाबून चेंज होईल का? लगेच नाही होणार. का? कारण की त्याच्यावरती इम्प्रेशन ठसे पडलेले आहेत. ते इमिजिएटली जी पायवाट बनलेली ती इमिजिएटली जाईल का निघून? नाही. तर ते जे ठसे आहेत, ते जे निगेटिव्ह जे ठसे आहेत, fear, anxiety, depression, negative thoughts, negative thinking सगळे, आणि लॅक ऑफ कॉन्फिडन्स, ह्या ज्या गोष्टी आहेत, किंवा आपण अजून वाईट वाईट विचार करत राहतो सारखे, मे बी आपल्या रिलेशनशिप, हेल्थ, फायनान्स, भरपूर गोष्टींमध्ये, हे सगळं इमिजिएटली जाय जाणार. पण ते आपण it is a process called as a auto suggestion, किंवा आपण त्याला साध्या भाषेत म्हणू की सेल्फ टॉक किंवा अफर्मेशन्स. ऑटो सजेशन म्हणजे काय, आपण स्वतःच आपल्याला सजेशन द्यायला, हे करायला, प्रोग्रामिंग करायला सुरुवात करायची. आता ते कसं करणार आपण? By speaking what you want, by speaking what you want, by स्पी अशा गोष्टी बोलून की ज्या आपल्याला पाहिजेत आयुष्यामध्ये. मला चांगली हेल्थ पाहिजे, मला मग काय काय म्हणायचं, माझी हेल्थ चांगली होणार आहे? नाही मित्रांनो, माझी हेल्थ चांगली आहे हे बोलायचं प्रेझेंट टेन्समध्ये. I have a perfect health, I have a perfect financial, I am financially well off, me I am financially well off म्हणजे मी फायनान्शियली एकदम चांगल्या स्थितीमध्ये आहे. subconscious mind म्हणतो ह्याला फायनान्शियली वेल ऑफ व्हायचंय, किंवा I have a perfect health. Subconscious mind म्हणतं की याला तंदुरुस्त राहायचं, याला तंदुरुस्ती द्यायला पाहिजे ना आता.
मित्रांनो, ही गोष्ट खरं नाही वाटणार आपल्याला, इतकं पॉवरफुल आहे की खरं नाही वाटणार. ज्यावेळेस तुम्ही मला कदाचित ऐकताय त्यावेळेस तुम्हाला हे खरं नाही वाटणार, पण हे this is a fact. तुम्ही जे पॉवर ऑफ subconscious mind हे पुस्तक, अवचेतन मनाची शक्ती हे पुस्तक तुम्ही वाचू शकता, वाचा जरूर. इनफॅक्ट तुम्हाला ते लक्षात येईल की किती पॉवरफुल आहे मित्रांनो. आपला subconscious mind आहे ना, आपला मित्र पण आहे शत्रू पण आहे. आपण त्याला कसं वापरतो त्याच्याकडे सगळी उत्तरं आहेत, हे लक्षात ठेवा. त्याच्याकडे सगळी उत्तरं आहेत, आपण त्याला वापरतो कसं त्याच्यावरती. जर जर डिस्ट्रक्शनसाठी वापरू आपण आपल्या स्वतःच्या, आणि अल्टिमेटली जर आपण आपण जर सारखे निगेटिव्ह थॉट करत असेल तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या फॅमिलीवरती होणार, आपल्या नियर अँड डिअर्सवरती होणार. पण जर आपण त्याचा चांगला वापर केला, चांगल्यासाठी वापर केला, तर आपल्या लाईफमध्ये अमेझिंग थिंग्स, गोष्टी घडायला सुरुवात होतील, ब्युटिफुल गोष्टी घडायला सुरुवात होतील. आणि लिटरली असं वाटेल की अरे हे दिवस कुठं होते, कुठं होते हे दिवस, आणि असे मिरॅक्युलस गोष्टी घडायला सुरुवात होतील. पण you have to learn to use your power of your subconscious mind. तुमच्या सबकॉन्शियस माइंडची जी पॉवर आहे त्याला वापरायला सुरुवात करायची. मी एक सिम्पल एक्झाम्पल सांगतो. जे रात्री झोपायच्या एक दहा ते पंधरा मिनिटं अगोदर, म्हणजे एकदम झोप लागायच्या, म्हणजे आपण समजा बेडवरती पडलो की लगेच आपल्याला झोप नाही लागत, आपण पाच दहा मिनिटं जागा असतो. पण झोप लागण्याच्या पाच दहा मिनिट अगोदरचा जो पिरियड असतो, बघा पूर्वीच्या काळची लोक आहेत ना मित्रांनो, इतके इतके त्या लोकांना ज्ञान ज्ञान इतकं जबरदस्त आपल्या आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये की पूर्वीच्या काळी लहान मुलं झोपताना किंवा देवाचं नामस्मरण करायचे किंवा काहीतरी आजी आजोबा किंवा आई वडील चांगल्या गोष्टी सांगायचे, संस्कृत रामाची कथा सांगतील किंवा काहीतरी वाचून दाखवतील चांगलं. कारण की आपलं subconscious mind हे ट्वेंटी कंटिन्युअसली काम करते. कारण आपलं कॉन्शियसली आपण बाकी झोपतो पण subconscious mind चालूच असतं. जसं आपलं ब्रिदिंग चालूच असतं, आपली डायजेशन सिस्टम चालूच असते, पण आप, आपण झोपलोय पण बाकी हे चालूच आहे कंटिन्युअसली. तसं आपलं subconscious mind तर काम करते कंटिन्युअसली. तर हे जे पूर्वीच्या काळची लोक होते ना, रात्री झोपताना जस्ट बिफोर झोपायच्या आपण गोष्ट ऐकता ऐकता झोपून जातात मुलं, मुलं झोपून जायची. पण आजकाल आपण मोबाईल आणि न्यूज रात्री झोपताना बघतो मित्रांनो, आणि त्याच्या त्याचे वाईट परिणाम आपल्या दुसरा दिवस खराब जातो. तर रात्री झोपताना मी काय करतो, जर समजा एखादा प्रॉब्लेम आहे माझ्या लाईफमध्ये, मला त्याचं उत्तर सापडत नाही, तर मी फक्त रात्री झोपताना एक दहा मिनिट अगोदर सबकॉन्शियस माइंडला सांगतो की मला ह्याचं उत्तर सापडत नाही, मला ह्याचं उत्तर दे, सापडत नाही हे चुकीचं आहे, मला ह्याचं उत्तर पाहिजे.
मला याचं उत्तर सापडत नाही असं म्हणलं, subconscious mind म्हणेल की याला नको उत्तर. तर मी काय म्हणतो की I need a solution for this challenge. Problem म्हणण्यापेक्षा मी चॅलेंज म्हणतो. तर ह्या चॅलेंज मला ह्या चॅलेंज आहे, मला ह्याचं उत्तर दे. मला असं अशी गोष्ट आहे की जी मला आता लक्षात येत नाहीये, मला ह्याचं सोल्युशन दे की ह्याचं काय मी मी काय करू याच्यासाठी, किंवा मला काय करायला पाहिजे, किंवा मी आता मग लाईफच्या कुठल्याही कुठलाही तुमचा प्रसंग असू दे लाईफमध्ये, तुमच्या subconscious mind तुम्हाला गाईड करेल. सिक्स सेन्स, ती आयडिया कुठून क्लिक होईल तुम्हाला माहिती नाही. काय तुम्हाला subconscious mind तुम्हाला गाईड करेल, कसं गाईड करेल, आपल्या आतमध्ये ते उत्तर आहे, फक्त आपल्याला ते काढण्यासाठी त्याला तसं सांग, मी सांगतो त्याला आणि त्याला सांगतो आणि मी हे बोलतो की I know I am getting the perfect answer, I am getting the perfect answer, मला सुंदर उत्तर मिळणार आहे आणि माझा जे काही चॅलेंज आहे तो ऑलरेडी सॉल्व्ह झालेला आहे. आणि मी त्याला सांगितल्यानंतर कधी एक दोन दिवसात, तीन दिवसात, चार दिवसात, पुढच्या आठवड्याभरात कुठेतरी अशी एकदम आयडिया येते. आपण म्हणतो ना सिक्स सेन्स किंवा इंट्युशन, ते नथिंग एल्स, पण ते आपल्या सबकॉन्शियस माइंडने तुम्हाला गाईड केलं. बघा, एक कुणीतरी होता, त्याला त्याला त्याचा सायंटिस्ट होता, मोठा मोठा सायंटिस्ट, मला त्या सायंटिस्टचं नाव नाही आठवत. तो युरेका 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 म्हणून तो पळायला लागला, आंघोळ करता करताच, नग्न होता तो, पण त्याला त्याचा प्रॉब्लेम, खूप मोठा प्रॉब्लेम, त्याला आयडियाच येत नव्हती, त्याला लक्षातच येत नव्हतं त्या प्रॉब्लेमचं म्हणजे सोल्युशन. आणि आंघोळ करताना, आता हे पूर्वीचे जे म्हणजे सायंटिस्ट लोक होते यांना हे power of subconscious mind माहिती होतं. त्याला आंघोळ करताना अशी एक आयडिया क्लिक झाली की त्याला त्या मॅथमॅटिकल मोठा प्रॉब्लेम होता काहीतरी, त्याला त्याचं उत्तर सापडलं. मला त्या सायंटिस्टचं तुम्हाला नाव माहिती असेल तर मला जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि तो मोठ्या मोठ्याने अक्षरशः नग्न रस्त्यावरून पळायला लागला, कारण की त्याला इतका आनंद झालेला होता की मला, कारण की तो खूप म्हणजे त्याच्यावरती काम करत होता आणि त्याला क्लिक झाले, त्याचं उत्तर त्याला मिळालं. त्याला हे हे कसं झालं, हे आपल्या सबकॉन्शियस माइंडनी आपल्या समोर ती गोष्ट आणली. तर we are living in a in a vibrational world, energy world, आणि हे subconscious mind एक अतिशय पॉवरफुल शस्त्र आहे, अतिशय पॉवरफुल टूल आहे. त्याचा वापर करून आपण आपलं लाईफ सुंदर बनवू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं मन काम करतं, अशा प्रकारे आपलं मन काम करतं. I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला असं लाईफमध्ये पार्ट वनची मी लिंक तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली, ती तुम्ही जरूर पाहा, नसेल पाहिला तर काही प्रॉब्लेम नाही. आणि दहा गोष्टी, अशा दहा गोष्टी वरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की ज्या जर आपण फॉलो करायला लागलो तर आपलं लाईफ दहा पट सोपं होऊन जाईल. त्या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. तो व्हिडिओ खूप सुंदर आहे, तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. इथे तुम्हाला त्याची लिंक आहे. अतिशय छान व्हिडिओ आहे आपल्या लाईफसाठी आणि आपल्या म्हणजे हॅपीनेससाठी, अबंडन्ससाठी. ह्या दहा गोष्टी आपल्याला माहिती असणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही ह्या दहा गोष्टींचा हा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक इथं आहे, जरूर त्याच्यावरती क्लिक करा लगेच आणि तो व्हिडिओ पहा. मित्रांनो, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.